नमस्कार, टेस्टी बाईट रेसिपी या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण नारळी पौर्णिमा स्पेशल मऊ लुसलुशीत पांढरी शुभ्र तोंडात टाकताच विरघळणारी, तसेच ही बर्फी बनवत असताना आपण जराही तुपाचा वापर न करता, पाक न करता, खवा, मिल्क पावडर, दूध, दुधाची मलाई न वापरता अगदी मऊ लुसलुशीत बर्फी बनवणार आहे. तसेच ही बर्फी अगदी दोन साहित्यामध्ये बनवणार आहे. चला तर आज आपण पांढरी शुभ्र मऊ लुसलुशीत अशी ओल्या नारळाची बर्फी बनवायला सुरुवात करूया. यासाठी इथे मी दोन नारळ घेतले आहेत आणि वरची नारळाची केशर काढून घेतलेले आहे. आता हे नारळ मी फोडून घेणार आहे. दोन्हीही नारळ फोडून घेतले आहेत आणि नारळ धुवून घेतले आहेत. म्हणजे हा नारळ खोलताना नारळाच्या केशरचा कचरा खोवलेल्या नारळामध्ये पडत नाही. आता इथं किचन टॉपवरती मी इथं कोणी फिक्स करून घेतलेले आहे आणि एक प्लेन पॉलिथिनचा पेपर घेतलेला आहे आणि तो थोडासा मधून कट करून इथं मी ठेवून घेतलेला आहे, म्हणजे तो व्यवस्थित बसतो आणि नारळाचा किसही खाली सांडत नाही. आणि आता या खोवणीच्या साह्याने आपण हे दोन्हीही नारळ अगदी व्यवस्थित असे खोवून घेऊया. खोवणीने अगदी पांढरा शुभ्र एकसारखा असा नारळ किसला जातो. जर तुम्हाला खोवणीने किसलेला खीस आवडत नसेल तर तुम्ही मिक्सरलाही साल काढून नारळ बारीक करून घेऊ शकता. इथे आपला दोन्ही नारळाचा 3 मोठ्या वाट्या किस तयार झालेला आहे आणि हा किस वजनी प्रमाणात 400 ग्रॅम आहे. तर यासाठी इथे मी ज्या वाटीने नारळ मोजला आहे त्याच वाटीने 1.5 वाटी साखर घेतली आहे आणि वजनी प्रमाणात ती 300 ग्रॅम आहे. आता इथे एका कढईमध्ये सर्व नारळाचा किस आणि साखर घालून व्यवस्थित असं कढईमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. बघा इथं साखर आणि किस मी अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. आता ही कढई गॅसवर ठेवून घेऊया आणि गॅसची फ्लेम लो ठेवून सतत हलवत आपल्याला हे याला साखरेचं पाणी सुटून द्यायचं आहे. बघा सतत हलवल्यामुळे आणि गॅसची फ्लेम लो ठेवल्यामुळे साखरही विरघळली जाते आणि ती करकर अशी नारळाच्या वडीमध्ये लागत नाही. आणि जर आपण गॅसची फ्लेम फुल किंवा मिडियम ठेवली तर साखर न विरघळता लगेच हे घट्ट व्हायला लागतं आणि साखर तशीच वडीमध्ये करकरीत लागते. यासाठी आपल्याला गॅसची फ्लेम लो ठेवून सतत हलवत हे घ्यायचं आहे, म्हणजे साखर ही विरघळते. तुम्ही पाहू शकता इथं साखर विरघळलेली आहे आणि या नारळाला पाणीही सुटलेलं आहे. आता हे सतत हलवत आपल्याला घ्यायचं आहे. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी टेस्टी बाईट रेसिपी या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. साधारणपणे हे आपल्याला 10 ते 15 मिनिट वडीचं सारण बनण्यासाठी लागतात. बघा इथं तुम्ही पाहू शकता असा या सारणाचा गोळा बनायला सुरुवात झाली की समजायचं आपलं हे वडीचं सारण तयार व्हायला लागलेलं आहे. बघा इथं सारण बनून तयार झालेलं आहे. एका ताटाला मी इथं तूप सगळीकडून लावून घेत आहे, म्हणजे वडी ताटाला चिटकत नाही. तुम्ही बटर पेपरवरतीही ही वडी थापू शकता. आता इथं ताटाला तूप लावून झालेलं आहे. लगेच आपल्याला हे सारण थंड न होता ताटामध्ये पटकन घालून घ्यायचं आहे आणि सुरुवातीला उलटण्याच्या साहाय्याने थोडंसं हलकंसं पसरून घेऊन यानंतर यावरती मी थोडे पिस्त्याचे काप घालणार आहे. पिस्त्याचे काप घालणं ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असतील तर घाला, नाही घातले तरी चालतील. आता इथं प्लेन इथं मी प्लॅस्टिकचा पेपर घेतला आहे आणि वाटीच्या साहाय्याने पेपरवरती असं थोडंसं प्रेस करून अगदी सगळीकडे ताटामध्ये आपण ही वडी पसरून घेऊया आणि पेपरमुळे वाटीलाही हे सारण चिटकत नाही आणि एकसारखं अगदी मस्त हे सारण पसरलं जातं. तुम्ही पाहू शकता इथं अगदी मस्त आपलं इथं सारण पसरलं गेलं आहे आणि याला पिस्त्याचे कापही अगदी व्यवस्थित चिटकले जातात. जर आपण थापून झाल्यानंतर लावले तर हे पिस्त्याचे काप पडू शकतात. बघा इथं हे झाल्यानंतर वाटीच्या साह्याने मी हलक्या हाताने हे एकसारखं प्लेन करून घेतलेलं आहे. आता हे आपलं ताट 10 मिनिटासाठी आपण रूम टेम्परेचरला थोडंसं थंड करून घेऊया. थंड झालेलं आहे. आता याच्या आपण वड्या कापून घेऊया. सुरुवातीला मी उभे काप करून घेत आहे. अगदी सहज मस्त असे आपले इथं काप तयार होत आहेत. थोडे थंड झाले म्हणजे ही काप केलं म्हणजे ते आपल्याला कापताना चाकूलाही चिटकत नाहीत. यासाठी 10 मिनिटं थंड झाल्यानंतर मीच काप करायला घेतले आहेत. उभे काप करून झाल्यानंतर मी इथं आडवे काप करून घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार वडीचे काप करून घेऊ शकता. इथं उभे आडवे करून अगदी चौकोनी मस्त अशा इथं वड्या आपल्या कट करून झालेल्या आहेत. आता हे आपण रूम टेम्परेचरला अर्धा ते 1 तास ताट थंड करून घेऊया, म्हणजे अगदी मस्त वड्या निघतात. 1 तास झालेला आहे. बघा इथं मी वडी काढून बघत आहे. बघा तुम्ही पाहू शकता अगदी सहज आपली इथं वडी निघलेली आहे आणि पुढच्या आणि पाठीमागच्या साईडने अगदी छान मस्त प्लेन पांढरी शुभ्र आपली वडी इथं तयार झालेली आहे. बघा या पद्धतीने मी तुम्हाला बाकीच्याही वड्या काढून दाखवत आहेत. बघा ताटाला न चिटकता अगदी सहज ह्या वड्या ताटातून निघत आहेत. थोडंसं प्रेस केलं तरी लगेच निघत आहे. काढलेल्या वड्या मी एका प्लेटमध्ये ठेवून घेत आहे.
बघा इथं वड्या एका प्लेटमध्ये अगदी मस्त पांढरा शुभ्र आपल्या तयार झालेल्या वड्या मी प्लेटमध्ये ठेवलेल्या आहेत. आता यातली एक वडी मी तुम्हाला दाखवते. अगदी मस्त मऊ लुसलुशीत रसरशीत आपली इथं ओल्या नारळाची वडी तयार झालेली आहे. या नारळी पौर्णिमेला अगदी कमी साहित्यामध्ये कमी मेहनतीमध्ये झटपट होणारी ओल्या नारळाची वडी तुम्ही नक्की करून पहा. अगदी झटपट होते आणि अप्रतिम लागते, तसेच ही बरेच दिवस खराबही होत नाहीत. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.